दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी SSC निकाल जाहीर करण्यात येणार आहे. आज दुपारी 1 वाजता सर्व विद्यार्थी मित्रांना खाली दिलेल्या वेबसाईटवर जाऊन अधिकृतरित्या आपण ह्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने निकाल पाहू शकता. ह्या तीन वेबसाईट मी दिल्या आहेत, ह्या तीनपैकी कोणतीही एक वेबसाईट आपण वापरू शकता. ध्यानात ठेवा, आपल्याला रिझल्ट जो आहे तो दुपारी 1 वाजता घोषित केला जाणार आहे. आता निकाल पाहण्याची प्रक्रिया काय आहे? तर सर्वात प्रथम आपण अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर SSC result लिंकवर क्लिक करा. आपला सीट नंबर आणि आईचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपला व्ह्यू रिझल्टवर क्लिक करून निकाल पाहायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या निकाल पाहू शकता. जर आपण बघितले, ह्या तीन वेबसाईट असून या वेबसाईटपैकी कोणतीही एक वेबसाईट आपण वापरू शकता. जसं की मी तुम्हाला एक वेबसाईट वापरून दाखवतो सध्या, maharesult.nic.in ही अशी वेबसाईट दिसत असून दुसरी जी वेबसाईट आहे ती sscresult.mkcl.org अशा प्रकारे ही वेबसाईट आहे. आता इथंसुद्धा टायमिंगसुद्धा चालू करण्यात आलेला असून 2 तास 55 मिनिटांमध्ये हा निकाल लागणार आहे अशी सुद्धा इथं घोषणा करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपण तिन्ही पण कोणतीही वेबसाईट पाहू शकता. जसं की बघा, ही Maharashtra State Board of Secondary आणि हायर सेकंडरीची वेबसाईट असून याच्या माध्यमातून सुद्धा आपण निकाल पाहू शकता. तर आपण दुपारी 1 नंतर ही वेबसाईट ओपन करायची आहे आणि आपला जसं सांगितलं तुम्हाला की जो आपला नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर आईचे नाव टाकायचं आणि व्ह्यू रिझल्टवर क्लिक करून अशा प्रकारे आपण ऑनलाईन घर बसल्या निकाल पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.